नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही बाहेर आलेली असते. ऑफिसमध्ये ती नसते तर अभि बाहेर येतो. रेवाला विचारतो की रेवा, काय झाले आज, तुझे लक्ष का नाही ऑफिसमध्ये? इतकी महत्त्वाची मीटिंग असताना सुद्धा तू बाहेर काय करते? तेव्हा रेवा म्हणते, सर्वजण माझ्याशी असे का वागतात? तर अभि विचारतो की म्हणजे काय? तर रेवा म्हणते की चांगले वागणे इतके वाईट असते का? का मीच चांगली नाही? तेव्हा अभि विचारतो की काय झाले रेवा, कोणी काही बोलले का? तर रेवा म्हणते की आई आजी. तेव्हा अभि धक्क्याने विचारतो की आई आजी? तेव्हा रेवाला घडलेला सर्व प्रकार आठवतो, म्हणजे पार्वती आजीने तिच्या चक्क कानामागे दिले हे क्षण आठवतात. रेवा मनात घाबरते, विचार करते, जर अभिला मी हे सर्व सांगितले तर अभि मला त्यामागचे कारण विचारेल, म्हणजे अभिलासुद्धा माझ्याविषयी राग येईल. त्यामुळे रेवा शांतच असते. तर अभि विचारतो की रेवा, असे काय घडले? तेवढ्यात कंपनीतील एक माणूस बाहेर येतो आणि अभिला म्हणत असतो की फायनल सर तुमचा वेट करतात आणि जोपर्यंत तुम्ही कंपनीमध्ये मीटिंगसाठी जात नाही तोपर्यंत ते मीटिंग सुरू करणार नाही, असे जेव्हा सांगतात तर रेवा ही बघतच उभी राहते. तर अभि रेवाला म्हणतो की महत्त्वाची मीटिंग आहे, मला आतमध्ये जावे लागेल, तू सुद्धा येतेस का आतमध्ये? रेवा म्हणते की हो, पुढे हो, मी येतेच मागून. तर अभि निघून जातो. तर रेवा विचार करत असते की मला जर या घरामध्ये राहायचे असेल तर मला मुकादम होणे खूप गरजेचे आहे. अभिषेक मुकादम म्हणजे हा सुद्धा एक मुकादमच आहे आणि रेवा मुकादम होण्याचा विचार करते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय आपल्या रूममध्ये येतात. तर अक्षय स्वतः जेवणासाठी सर्व काही हे सामान घेऊन रमाला हाताला धरून खाली बसवतो आणि स्वतः तो ताट करून एकच ताट घेतो. तर रमा विचारते की काय झाले, तुम्ही नाही जेवणार का? अक्षय म्हणतो की जेवायचे ना, परंतु आपण दोघांनी एकत्र एकाच ताटात जेवायचे. रमा विचारते की का? तर अक्षय म्हणतो की तुला एक ताट घासण्यासाठी कमी वेळ लागेल म्हणून मी एकच ताट घेतले. रमा म्हणते की असा किती वेळ लागणार, थांबा मी ताट घेऊन येते. तर अक्षय म्हणतो की नाही नको. अक्षय म्हणतो की यापुढे आपण नवरा बायको म्हणून एकाच ताटामध्ये जेवायचे आणि हे जे काही ताट आहे ना ते आपले जग आहे, जग म्हणजे पृथ्वी, आणि ते ताट दाखवून हा आपल्या पृथ्वीचा परीघ आहे. मग आपल्या वाट्याला या पृथ्वीवर कितीही सुखदुःख आले तरी आपण ते एकमेकांचे वाटून घ्यायचे. रमा विचारते की असे कसे, लोक काय म्हणतील? तर अक्षय म्हणतो की म्हणून देत, काय म्हणणार ते, आणि उलट असे काही नवरा बायको आपलं बघून एकाच ताटामध्ये जेवण करण्यासाठी लागतील. गेल्या काही दिवसापासून मला एक गोष्ट चांगली रिअलाईज झाली की आपल्यामध्ये कितीही भांडणतंडा असू, आपण कितलेही दमलेले असू, कितीही दमलं असलो तरी एका ताटामध्ये जेवल्यानंतर सर्व काही मागे पडते. तर रमाला हसू येते. रमा म्हणते की आता जेवण करायचे की गप्पाच करत बसायच्या? तर अक्षय म्हणतो की जेवायचे आणि ए बायको वाट जेवण्यासाठी. तर रमाला हसू येते. तेव्हा रमा जेवायला घेऊन तर अक्षय प्रेमाने रमाला भरवतो आणि रमासुद्धा अक्षयला भरवते. तेव्हा अक्षय रमाला म्हणत असतो की आता जेव्हा मी बाहेर कामासाठी पडतो तेव्हा मला समजते की कोण आपले आणि कोण परके. आपलीच माणसं आपली परिस्थिती बदलल्यानंतर किती वेगळे वागतात. तर रमा म्हणते की कसे आहे, काही माणसं आपल्या विरोधात जरी असली तरी बाकीचे सर्व माणसेही आपल्याच बाजूने आहेत. हीच माणसं आपली आहेत. रमा आणि अक्षय खुश होऊन एकमेकांना घास भरत जेवतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रमा ही किचनमध्ये काही भांडी घासत असते तर तेथे रेवा येते. रेवा म्हणते की जरा कमीच आहे ना भांडी, म्हणून घरातील किचनमधील सर्व भांडी काढते आणि रमाला ते घासण्यासाठी देते. रमा मात्र हसून हे सर्व बघत असते आणि आपले काम करत असते आणि रेवा तेथे किचनवर बसते आणि रमाची गंमत बघत असते. रेवा ही रमाला म्हणते की तू मुकादमांची सून स्वतःला म्हणून घेते, त्या नावावर तू माज करतेस, त्यामुळे घास तू ही भांडी. तू सून असून सुद्धा या घरामध्ये काम करते, परंतु मी या घरातली काही नसून सुद्धा या घरावर राज्य करते, मज्जा करते. तेव्हा रमा म्हणते की मॅडम तुमच्या लक्षात आहे ना तुमचे नाव काय, की रेवा राज्याध्यक्ष आणि मी कोण, मी रमा अक्षय मुकादम. एवढं बोलून तुम्ही मुकादम होऊ शकत नाही. रेवा म्हणते की हो आहे मी रेवा राज्याध्यक्ष, परंतु जरा विचार कर, मी सुद्धा रेवा मुकादम झाले तर. रमाला हसू येते आणि हळूच म्हणते की मी तुझी वाट लावेल. तेव्हा रमा म्हणते की तू माझी काय वाट लावणार आणि तुझे काही स्वप्न बघते ते या जन्मात तरी पूर्ण होणार नाही आणि ते तर तुझ्याशी कधीही लग्न करणार नाही, मग तू मुकादमांची सून कशी होणार? तेवढ्यात जान्हवी येते आणि जान्हवी म्हणते की अगं रमा चल पटकनी, आई चक्कर येऊन पडल्यात. आणि रमाला तर धक्काच बसतो, रमा घाबरतच निघून जाते. रेवा म्हणते की ए मॅडम मुकादम, भांडी घासायची राहिली आणि चक्करच येऊन पडल्या, उभ्या राहतीन पुन्हा, काय गरज होती तुला जाण्याची, असे स्वतःशीच बोलत असते. तर बाहेर अक्षय हा झाडांना पाणी घालत असतो. तेवढ्यात जान्हवी ही जोराने ओरडते की अक्षय आईंना चक्कर आली, लवकर या. तर ते ऐकून अक्षय हा काम सोडून देतो आणि धावतच आतमध्ये यायला निघतो. तेव्हा शशिकांत लगेच दरवाजामध्ये आडवा होतो आणि अक्षयला विचारतो की काय, कुठे? अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनी आत्ता ओरडली की आई पडले. तर शशिकांत म्हणतो की कुणाची आई, तुझी? तू या घरचा नोकर आहे आणि तुझी या घरामध्ये कसली आई, तू तर बागेतील काम करतो आणि ड्रायव्हरचे सुद्धा. तर अक्षय म्हणतो की प्लीज मला जाऊन द्यात, आई पडली. शशिकांत म्हणतो की तुला आतमध्ये जायला प्रवेश नाही, तुला जे बोलायचे असेल ते तू येथून उभा राहूनच बोल. अक्षय म्हणतो की प्लीज मला जाऊन द्यात आतमध्ये. तर शशिकांत म्हणतो की मी दंड वसूल करेल. अक्षय म्हणतो की आई आहे ती माझी, तुम्हाला सर्व काही पगार घ्यायचा असेल तो घ्या, परंतु मला आतमध्ये जाऊन द्यात. तेव्हा शशिकांत म्हणतो की आता तर मान्य केले ना तू मुकादम आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की मी कधी असे म्हटलो, तेव्हा शशिकांत म्हणतो की आत्ताच म्हटला की ती माझी आई आहे, मग तू कुठून बाजारातून विकत आला का? आणि आमच्याशिवाय तुझं काही अस्तित्व नाही हे तू मान्य कर आणि तरच आतमध्ये तुला जाण्यासाठी प्रवेश मिळेल. तर अक्षय तेथेच उभा राहून राहतो. त्यानंतर इकडे रमा सीमाजवळ येते आणि सीमाला विचारते की काय झाले आई, सकाळपासून काही झाले म्हणजे खाल्लेसुद्धा नाही. आणि रमा सीमाला पाणी पिण्यासाठी देते. सीमा म्हणते की नको मान मला पाणी. तर जान्हवी म्हणते की रमा, आई पाणीसुद्धा घेणार नाही, कारण तुझे आणि अक्षयचे सर्व काही छान होण्यासाठी त्या निर्जली उपवास करतात आणि आता अक्षयच्या हातूनच ते आपला उपवास सोडतील. रमा म्हणते की आई असे का करतात, स्वतःला इतका त्रास का करून घेता आमच्यासाठी? सीमा म्हणते की अगं मला काही होत नाही, तुम्ही दोघे जर आनंदात असेल तर मी सुद्धा आनंदात असेल. रमा म्हणते की आई तुम्हाला खूप अशक्तपणा आला आणि ती अक्षयला बोलवण्यासाठी बाहेर निघून जाते. तेव्हा बाहेर अक्षय हा शशिकांतला म्हणत असतो की प्लीज मला आतमध्ये जाऊन द्या, ती माझी आई आहे आणि तुम्ही सुद्धा आत्ता तेथे असायला हवे होते. म्हणून तो शशिकांतच्या खूप विनवण्या करत असतो. मी तुम्ही सांगितलेले सर्व काम करतो, तुम्ही जो काही अपमान करता तो सुद्धा सहन करतो, माझा पगार घ्या, माझे सर्व काही आणखीन काम द्या, परंतु मला प्लीज आईला भेटण्यासाठी आतमध्ये जाऊन द्यात. शशिकांत काही ऐकायला तयार नसतो. तेवढ्यात रमा धावत येते आणि अक्षयला म्हणते की आई तुम्हाला बोलवतात, त्यांनी तुमच्यासाठी निर्जली उपवास केला आणि तो उपवास त्या तुमच्या हाताने सोडणार. तर अक्षय शशिकांतला न जुमानता आतमध्ये जायला निघतो. तर लगेच शशिकांत अक्षयचा हात धरतो आणि आतमध्ये जायला प्रवेश नाही असे स्पष्टपणे अक्षयला जेव्हा म्हणतो, तेवढ्यात पार्वती आजी येते आणि शशिकांत त्याला आतमध्ये जाऊन दे, शेवटी ती ती त्याची आई आहे असे स्पष्ट शब्दात जेव्हा म्हणते तर अक्षय शशिकांतचा हात जुगारतो आणि रमाला घेऊन आतमध्ये निघून जातो. तेव्हा शशिकांत आजीला म्हणतो की तू आतमध्ये त्याला का जाऊन the less? तर पार्वती आजी म्हणते की तो माझा नातू आहे, तुला जी काही शिक्षा द्यायची असेल त्या रमाला देऊन टाक, परंतु माझ्या नातवाला नाही. तर शशिकांत म्हणतो की ठीक आहे, यापुढे जी शिक्षा असेल ती फक्त रमालाच असेल. त्यानंतर रमा आणि अक्षय धावतच सीमाच्या रूममध्ये येतात. अक्षय सीमाला म्हणत असतो की आई तुला त्रास होतो, तू हे सर्व का करत असते, तुला हे सर्व माहिती आहे ना? तर सीमा रडतच म्हणते की अरे तुम्हाला दोघांना किती त्रास होत असेल हा विचार करून मला खरंच खूप त्रास होतो. रमाच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते. दोघे असे त्रासामध्ये असताना मला कसा आनंद वाटेल, मी कशी आनंदी राहू शकेल? तुम्ही सतत माझ्याजवळ असायला हवे, माझ्या डोळ्यासमोर, आणि परंतु अशा अवतारात नाही आणि हे तुम्हाला किती कष्ट करावे लागते. मी एक काम करते की माझ्याकडे काही पैसे आहेत आणि माझे दागिनेसुद्धा मी ते तुम्हाला देते आणि तुम्ही बाहेर जाऊन छान असा संसार करा, परंतु येथे या दडपणाखाली आणि या कष्टामध्ये राहू नका, मी तुमच्यापुढे हात जोडते. सीमा रडतच म्हणते की अक्षय मला माहिती आहे की तू खरंच खूप स्वाभिमानी आहे, परंतु तू तुझा स्वाभिमान बाजूला ठेव आणि हे पैसे दागिने घे आणि बाहेर कुठेतरी निघून जा. रमा आणि जान्हवीला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही आई, आम्ही कुठेही जाणार नाही. तूच आम्हाला शिकवले ना की म्हणजे आपल्यावर अन्याय करणाऱ्यांशी लढायचे. एक दिवस हे जे लोक आमच्यावर अन्याय करतील ना तेच कंटाळतील, परंतु आम्ही त्यांच्यापुढे हरणार नाही आणि ते स्वतः परत आम्हाला मानाने घरात घेतील. सीमा म्हणते की अक्षय प्लीज ऐकून घे. तर अक्षय म्हणतो की नाही आणि तू आम्हाला दोघांना कुठेही जाण्यासाठी सांगू नकोस. रमा म्हणते की आई, यापुढे तुम्ही उपास तपास नाही करायचे, आम्हाला फक्त तुम्ही आहात आणि आनंदात असायला हव्यात. जान्हवीसुद्धा तेच म्हणते की आई, तुम्ही आमच्यासाठी सर्वांसाठी हव्यात, त्यामुळे प्लीज स्वतःची काळजी घ्या. तर अक्षय आपल्या हाताने सीमाला पाणी पाजतो. तर सीमा खूप रडू लागते. त्यानंतर रमा आणि अक्षय बाहेर येतात. तर शशिकांत म्हणतो की थांबा, आणि आता अक्षयने नियम मोडला त्यामुळे त्याची शिक्षा रमाला. रमा, तू 10 माणसांचे जेवण बनवत होती, तर उद्यापासून आता तू 20 माणसांचे जेवण बनवायचे. तर अक्षय म्हणतो की नियम मी मोडला, मग रमाला का त्याची शिक्षा, शिक्षा मला द्या. तेव्हा शशिकांत म्हणतो की शिक्षा भोगणारा नाही तर शिक्षा देणारा हे सर्व ठरवणार, त्यामुळे ही शिक्षा रमा भोगणारच. त्यानंतर अक्षय आणि रमा आपल्या रूममध्ये येतात. तर अक्षय हा म्हणजे स्वयंपाक करत असतो. तर रमा म्हणते की कशाला इतका विचार करतास आणि असला विचार करण्यापेक्षा आपल्याला काहीतरी आता इथून पुढे सुरू करायचे, मग ते कसे करायचे, काय करायचे याचा आपण विचार करूयात. तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की कसे आपण सर्व सुरू करणार, फक्त आईला भेटायला गेलो तर ह्या माणसाने आपल्याला इतकी शिक्षा दिली, सर्व काही हा बालिशपणा सुरू होतोय. आज 20 माणसांचा स्वयंपाक करण्याची तुला शिक्षा दिली, उद्या तर काय म्हणेल तू दुसऱ्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांचा स्वयंपाक कर, मग आपल्याला जे काही करायचे त्यासाठी आपण कसा वेळ देणार. रमा म्हणते की ठरूयात आपण, काल मी बाजारातून ज्या कैऱ्या आणल्या त्याचा मी मुरंबा बनवते. रमा म्हणते की अगं आपल्याला जो काही बिझनेस सुरू करायचा तो कसा सुरू करणार आपण, कसला विचार करायचा. तेव्हा रमा म्हणते की करूयात, तोपर्यंत तुम्ही विचार करा, मी मुरंबा बनवते. अक्षय म्हणतो की इतकं सर्व घडत असताना तू इतकी पॉझिटिव्ह कशी असते तेच कळत नाही. कधी कधी तर मला असे वाटते की त्या घरामध्ये जावे आणि सर्व काही तोडून फोडून फेकून द्यावे. रमा म्हणते की नका इतकी चिडचिड करू, शांत व्हा. तर अक्षय म्हणतो की आत्ता मला समजते की ज्या माणसावर अन्याय होतो तो त्या माणसाला राग का येतो, ती माणसं आपल्या हक्कासाठी सतत का लढत असतात. रमा म्हणते की द्या आता मी स्वयंपाक करते. तर अक्षय म्हणतो की येथे तरी मला करून दे, तुला तर तिकडे सर्व काही करायचं असतो. तर रमा खुश होऊन अक्षयकडे बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय गप्पा करत असतात. तर रमा ही अक्षयला म्हणत असते की मी आणि रेवा अगदी कधीच वेगळ्या नाहीत, कारण आत्ता माझ्या आयुष्यामध्ये जे काही होते त्याला सर्वाला रेवा जबाबदार आहे. तेव्हा अक्षयसुद्धा म्हणतो की माझेसुद्धा अशी काय चूक झाली की आभ्या माझ्यापासून इतका लांब गेला. त्यानंतर भूषण दादा एक मस्त असा जोशी बुवांचा वेश घेऊन मुकदमांच्या घरी आलेला असतो आणि पार्वती आजीला सांगत असतो की राहूचा दोष आहे, त्यामुळे या घरात 2 दिवस चूलसुद्धा पेटवायची नाही आणि काही खायचीसुद्धा नाही. तर रमा ही त्यांच्याकडे बघतच असते आणि रेवासुद्धा त्यावेळी तेथे असते. पार्वती आजी तर त्या माणसाकडे बघतच असते आणि रमासुद्धा. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.